आपण
कोणी मेल्यान उघड.
नाच नाच.
उठ रे माळी दादा बैल झुंपरे राटाला, बैल झुंपरे राटाला. बैल झुंपरे राटाला, काय पाणी जाऊ दे पाटाला. बहिणी कांचन माझी वेणी गसई बहिणी कांचन माझी वेणी सई बहिणी कांचन माझी वेणी सई बहिणी कांचन माझी वेणी ग मामंजीना मामंजीना जेऊ काय वाढू ग मामंजीना मामंजीना जेऊ काय वाढू मामंजीना मामंजीना जेऊ काय वाढू मामंजीना मामंजीना जेऊ काय वाढू.
ताटात भात काय सोडू ग, ताटात भात काय सोडू, ताटात ताटात भात काय सोडू ग, ताटात ताटात भात काय सोडू ग. सईबाईनी कांचन माझी वेणी ग, सईबाईनी कांचन माझी वेणी ग, सईबाईनी कांचन माझी वेणी ग, सईबाईनी कांचन माझी वेणी ग. सासूबाईना सासूबाईना देऊ काय वाढू ग, सासूबाईना सासूबाईना देऊ काय वाढू ग, सासूबाईना सासूबाईना देऊ काय वाढू ग, सासूबाईना सासूबाईना देऊ काय वाढू ग. आमटीत आमटीत भात काय सोडू ग, आमटीत. मध्यान रात्री शंख वाजविला, मध्यान रात्री शंख वाजविला, शंखाच्या नादाने गोविंद उठला, शंखाच्या नादाने गोविंद उठला, शंखाच्या नादाने गोविंद उठला. गोविंद गोपाळ गेले पाण्यासी, गोविंद. मोडूनी रथ सजविला, पुण्या गावाचा रथ सजविला, पुण्या गावाचा रथ सजविला, पुण्या गावाचा रथ सजविला, हडी गावाचा रथ सजविला, हडी गावाचा रथ सजविला, हडी गावाचा रथ सजविला, हडी गावाचा रथ सजविला. आंब्यात जो टाटा मोडूनी रथ सजविला, आंब्यात जो टाटा मोडूनी रथ सजविला. पुण्या गावात.
गाणं सुरुवात काय? ते लावायला, ॲक्च्युली लावायला हवं. ह्याच्यावर लावायला.
माझ्याकडे आहे मग.
काय त्या काकी?
मका पुटग पोरी मक्याला पीक झाला व्हिडिओ केला त्याने.
बघितलं, तिका सगळं माहित आहे, ती दाखवता. तुम्ही तिका ह्या सांगणारच नाही. तिचं ऐकलंस तर बरोबर नाचतालस.
हातातल्या बाटल्या काय ग केल्या, हातातल्या बाटल्या काय ग केल्या, आली होती मैत्रीण तिला मी दिल्या, आली होती मैत्रीण तिला मी दिल्या, पुण्या वाटेन गेली सांग दादा, पुण्या गावाला गेली सांग दादा, पुण्या गावाला गेली सांग दादा. दारी होता मका हाक मारी काका, धिंडवला पोरी धिंडवला. दारी होता मका हाक मारी काका, धिंडवला पोरी धिंडवला. दारी होती भाजी हाक मारी आजी, धिंडवला पोरी धिंडवला, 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 धिंडवला पोरी धिंडवला.
मस्त.
एक सूप हडी गावाचं, एक सूप हडी गावाचं, सूप सूप सुपली सुपाला घागरी, सूप सूप सुपली सुपाला घागरी, एक सूप सुपली सुपाला घागरी, एक सूप सुपली सुपाला घागरी, एक सूप कोण्या ग देवाचं, एक सूप कोण्या ग देवाचं, एक सूप नागेश्वर देवाचं.
एक सूप नागेश्वर देवाचं. सूप सूप सुपली सुपाला घागरी, सूप सूप सुपली सुपाला घागरी. एक सूप कोण्या ग देवाचं, एक सूप कोण्या ग देवी.
पायात पाय लागा
चंदनाच्या टिकुल्या टिकुल्या, फुलबाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या, नकुलबाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या. एक टिकली उडाली उडाली, गंगेला जाऊन मिळाली टिकुल्या. एक टिकली उडाली उडाली, गंगेला जाऊन मिळाली मिळाली. गंगेला आला लोंढा लोंढा, भिजला माझा गोंडा गोंडा. रुपाया रुपाया, भाऊ माझा शिपाया शिपाया. शिपायाची मी बायको बायको, नाकी मोती द्यायलो द्यायलो. नाकी मोती कुणाचं कुणाचं, बाळ माझं कुणाचं कुणाचं. माझी मैत्रीण भेटे, कांडपेटी कांडपेटी पेटली, माझी मैत्रीण भेटली.
गणपतीच्या पाठीमागे टाकले गहू टाकले गहू, वेचता वेचता वाजले 9 वाजले 9.
माझ्या पायावर पडली बसी पडली बसी, या यमूच्या गोवाची जळली. माझ्या डोक्यात केवढो केवढो, या यमूचं नवरो केवढो केवढो.
नको येत खावं तडसू ना.
नको.
माळ्यावरतून पडली किशी चुकली गोवाची जळली मिशी. आपण परत टाकायचं.
गाणं थांबवलं, आम्ही पण थांबवायचंय.
एका हाताची उगाडी, मामा देतो लुगाडी लुगाडी.
फुगडी घालता बघ. एका हाती.
दुसरा हात धरलो. हा, एक हात सुटलो तर दुसरा हात धरलो. म्हणजे दोनच झाले ना तर वरची.
घे नको तो दोन हात धर आणि फिरत तो.
रिकामी जसं बसून.
तेका विश्वास नाही म्हणजे फिरवल्यानंतर. चलो चल.
आज काय तो बदलो घेऊन टाक.
आपट धर.
ए नाडी सुटली, नाडी सुटली.
दोडकं किस मात्यानं दोडकं किसवना, मामाला बायको मिळना. केली होती ती वाकडी तिकडी, तिचं माझं पटवना. घे बाई घे, सगळ्याच घे, पाट्यावर वाटून सगळ्याच घे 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 घे.
बघ बघ.
म्हातारा नव्हता का तरणारा होता? म्हातारा नव्हता का तरणारा होता?
मला बोलवले रात घालवले पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
माई, एक गीत म्हण चांगलं, एक गीत म्हण, नाही तर माका सांगतात लोक. कमाल बरी आतली बघ.
खेळायला चला बाई, खेळायला चला. खेळायला चला बाई, खेळायला चला बाई, खेळायला चला बया. फू फू सागर मासा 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 फू. नाच ग घुमा.
हा बघा.
कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू.
या गावचा, त्या गावचा.
कासा नाही आला, बांगड्या नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू. या गावचा, त्या गावचा, शिमी नाही आला, चोळी नाही मला, कशी बाबा वाजू दे.
बोल ना.
शंकरोबा शंकरोबा गबर माझी नाचू दे. घुमू दे गागर घुमू दे, रामा पावा वाजू दे. घुमू दे गागर घुमू दे, रामा पावा वाजू दे. घुमू दे गागर घुमू दे, रामा पावा वाजू दे. शंकरोबा शंकरोबा माझी नाचू दे.
तिका मोडच इलो ना आता तो.
येऊ दे.
बघ, बघ.
त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. रुनू जुनू त्या पाखरा,
मला माहेरी पाठवा.
मला माहेरी पाठवा, माझी माऊली भेटवा. तिच्या काळजात बाई ममतेचा झरा, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. रुन झुनू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा,
आली गौराई अंगणी
तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. लवकर ये कंठ माझा दाटला रे, लवकर ये कंठ माझा दाटला रे, लवकर ये कंठ माझा दाटला रे, लवकर ये कंठ माझा दाटला रे. रे बाप्पा वाहीन.
तुझ्या चरणाला, वाहीन तुझ्या चरणाला रे बापा, वाहीन तुझ्या चरणाला. गळ्यातले मंगळसूत्र दे जन्मभर, गळ्यातले मंगळसूत्र दे जन्मभर, हेच एक मागण देवा, हेच एक मागण, हेच एक मागण. पंचारती दुर्वा तुझ्या हाती, धूपारती कापूर वाटी, सोन्याच्या पंचारती दुर्वा तुझ्या हाती. मोरया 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 मोरया. बल्लाळेश्वरा मोरया, ganpati बाप्पा मोरया, गजानना मोरया, विघ्नेश्वरा मोरया, एकदंता मोरया, मोरया मोरया
काकी बाजू काकी काकी बाजूला.
मोरया, ganpati बाप्पा मोरया मोरया मोरया, ganpati बाप्पा मोरया मोरया मोरया, ganpati बाप्पा मोरया मोरया मोरया.
घे भाकरीचं पीठ दे होई ते घे
हे भाकरी आता करतो रे, भाकरीचं पीठ
पीठ दे, पीठ दे.
मोरया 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 मोरया.
पीठ दे हो, पीठ दे.
आणि सांगता माका जमत नाही भाकऱ्या बघ, बघ कसे भाकऱ्या.
मोरया मोरया मोरया, ganpati बाप्पा मोरया मोरया मोरया, ganpati बाप्पा.
फुगडे आता संपले, आता समोसे खावा आणि आपापल्या घराक जावा.
सांग काय तर.
झाला सांगा, फुगडे संपले, समोसे खाऊन झाले. आता डायरेक्ट उद्या. ह्यांनी भारी फुगडी घातल्या ना, एक नंबर.
मी पूर्वी पहिल्यांदा फुगड्याच घालायला एवढं जमत नाही.
आता आता बायको फुगडे घालूक लावता.
हा, आता मिसेस तशी फुगडी घालते, पण मी आपला त्यांच्या सोबतीने येतो. हा, आमची राठिवड्याची वहिनी ना एक नंबर फुगड्या घालते राठिवड्याची.